हो महिला मंडळ, झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशीवर ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? पोराला. पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात देऊन बोलाय का रोज झाला का? वर गप्पा आणि ती खाली कुत्रीचं पिलू ना दूध पिऊन गेलं. हा हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. आणि ह्या मोबाईलमुळे संवाद संपला. अहो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी तिचा टिकटॉक. चार वर्ष झाले पाळणा नाही, सुतळी नाही, दोरी नाही. आणि ए आणि न बोलल्यामुळे माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. एक, मोबाईलमुळे माणसं बोलायची बंद झाली. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. एकटीच बसत या येडे बाबळीत, मोरीत, तुरीत. मग तुरीला शेंगा कोणी येणे यंदा? दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळे मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळे दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळे झोप गेली, झोपते नाही. या मोबाईल वापरणाऱ्याची अवलादही नाही, हे झोपती नाही. निम्या रात्री एकानं गोदडी फाडली, टर टर गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला, काल्यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्या म्हणजे सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीन. हा हा विनोद नाही, हा विनोद नाही, हा हा विनोद नाही. महिला मंडळ एक वाक्य पाय पडून सांगतो. महिला मंडळ मी तुमच्या मुलासारखं आहे, माझं एक वाक्य ऐका. लहानाल्या पोरांना मोबाईल पासून जरा दूर ठेवजा. आपल्याला वाटतं एकुलतं एक आहे, पण ते राहिलं पाहिजे ना. आपल्याला पाणी पाजाय पोर जगलं पाहिजे. सत्तरचं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे, आणि इंग्लिश मीडियमचं उचलून गाडीत बसावं लागत आहे. दोन ड्रायव्हर दिसत त्याला एका गाडीत. ते म्हणतं एका गाडीत दोन दोन काका कस काय? पण त्याच्या म्हणले आपल्या घरात तर एकही काका नाही. हा विनोद नाही, हा विनोद नाही. आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक आहे.
आता अटॅक घेऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक काल काय झालं आठवू नका. काय चिंता रे, कॉलेजला असताना पोरीने तुला धोका दिला, देऊ दे तुला की एकट्याला दिला का? अरे अशी ती घमेले तू चौथा येड्या, पोरीसाठी म्हणतो का दरिद्र रे भंगरी, अरे सीर सलामत तो बगडी बचास, पोरीसाठी म्हणतो का? ए काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार नाही. अटॅकला दुसरं औषध, भांडणातून माघार घ्या, माघार घ्या, जे त्याच्यात जे आता दंगली करायची आणि मारामारी करायची आणि बोक्सान बोक्षी करायची दिवस आता राहिले नाही. हो कायदा कडक झालाय. महाराष्ट्रातलं पोलीस खातं या दहा वर्षात नंबर एकचं काम करतंय. हो नंबर एक पंप लुटणारे बिटणारे तर पिसवले त्यांनी पेट्रोलिंगला. आणि रात्रीचं पेट्रोलिंग झाल्यामुळं सत्तर टक्के जनता आकडी. पोलीस स्टेशनचं काम कडक झालं, आता पहिले दिवस राहिले नाही. बरं त्या बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करावं, पोरगी पळून गेली, बरं आपली गेली ना, चला तिथं पोलीस स्टेशनला. हे त्या पोलिसांनी त्याला आत घेतलं पाहिजे. इकडे पोरगी गेली का तुही, आतल्या खोलीत चाल, एक दांडकत राहत हातात, एक दोन चार लावून हल्ल्या पाहिजे नुसत्याच्या. तुका जपाला बसला होता का पोरगी पळून गेली आणि मला सांगायला? पोर सापडत नाही तर वर तुला सोडित नाही, बस आत. काय आहे बाप मग आता सध्या पेपरला एक बातमी असते बघा, पेपरला एक बातमी असते, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली. आता छापणार हे पहा किती हुशारी, पंधरा वर्षाची टोनगी ती, आणि तिला काय म्हणत्या अल्पवयीन, तिला समजत नाही का? आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षा कोणाला देता? पोराला आरोप कोणा ठेवता? पोरा पोरी दोष नाही का? अरे पंधरा वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का? हा का हे पोरगा आपल्याला फसवतंय, त्याने दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्याने दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून बोंबलं थिंडत परत भुकती, तुला लाज नाही वाटत? हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. आणि या सगळ्या गोष्टीला पोरीची आहे जबाबदारी, सगळ्या पोरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहिती असतात, खोटं बोलायचं नाही. कोणती बाई कीर्तनात बसली, तुही पोरगी प्रेमात पडली, तुला माहित नाही? अय माहित नाही, बोटवर कर बाई, सत्कार करतो तो. बरं जाऊ दे, आजचं पाकिट येतो कर बोटवर, समजत नाही का? हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. आपल्या मुलीच्या केसाची स्टाईल बघा, आपल्या मुलीचा मोबाईल चेक करा, त्यात हजार रुपये बॅलन्स आलाय. आपल्या मुलीचा एस टीचा पास पहा, आठ दिवस झाले पंच नाही. आपल्या मुलीच्या पर्समध्ये दोन दोन हजाराच्या नोटा आहे. आपल्या मुलीचं राहणीमान बदललंय, आपल्या मुलीचं बोलणं बदललंय, हे तिच्या आईला समजत नाही.
आयुष्यभर विचार करण्याचा मुद्दा आहे. बरं, पोरी इतक्या बिंडू झाले तू या दोन चार वर्षात, चांगल्या पोरांनो प्रेमच करीना हो. एकदम भंगरी पोराव प्रेम, त्याच्या बागलात गोचिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला वा, आणि ही त्यालाच म्हणते तूच माझी जान आहे. थोबाड फोडून टाकलं. हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. अरे प्रेम करायचं ते ना तर या राष्ट्रावर करा. प्रेम करायचं जर असेल ना मातृभूमीवर करा. प्रेम करायचं जर असेल ना आई बापावर करा. चांबड्यावर प्रेम करू नका, एक दिवस जाळायचंय. प्रेम कधी कोणाकडे मागू नका. आपलं हृदय इतकं मोठं बनवा की जगानं आपलं प्रेम केलं पाहिजे.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
टाळी वाजवा सर्वांनी,
आ दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. आ तू मेरा कलमा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है.
टाळी वाजवा सर्वांनी, वरती हात करून टाळी वाजवायची आहे.
ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हाँ, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हाँ, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आपण आभार का बरेत काय? अरे शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं आहे आपण.
वा.
अ, अरे शिवाजी संभाजीचं रक्त आहे. पंधराशे कोणा जरी बोट खाणार रक्त आहे का आपलं? छड्डीत काय मुतो दोन हगतो काय आणि बावळाटा सारखं करतो. बायको ना हल्लं तरी डोळे लाल करतो तो. या बघा भांगार भुंगारात का? अरे वाहक फाटला होता संभाजीनं, त्या मातीतली माणसं आहे आपण.
वा.
हो, रेडा वेद बोललाय. अरे रेड्याची टापणे झाली नाही म्हणायची आणि भिंतीची टापणे झाली नाही चालायची. अरे इथं पाण्याची टापणे झाली गाथा बुडवायची, तो दुसऱ्याच काय, पाण्याची टाप झाली गाथा उडवायची. अरे आळ्याला गेल्यानंतर निवृत्तीनाथ ज्ञानोबा सोपान काका मुक्ताबाई समोर रेडा रडला, रडला रेडा रडला. आणि रेडा रडताना काय म्हणतो माहिती? अरे मी होतो कोण आणि झालो कोण? अरे मी पखार वाहणार आहे, माझ्या पाठीवर पाणी वाहणार आहे. नाही चाललो तर मला हाणतात आणि चरायला सोडून देतात, चारा घालत नाही. ज्ञानोबाच्या संगतीत आलो तर अमर झालो.
चालविली जड भिंती, चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गिता सांगाती ज्ञानोबा माझा.
टाळी वाजवा सर्वांनी. मार्गीचा सांगाती ज्ञानोबा
चालविली जडा भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गी सांगाती ज्ञानोबा माझा.
रेडामुखी वेद बोलविला, गर्भदुधांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. चालवी
बाप दर्शने हरे ताप, सर्व
टाळी वाजवा.
ज्ञानोबा माझा. साधकाचा माय बाप, दर्शने हरे ताप, सर्वभूती सुखरूपा ज्ञानोबा माझा.
आणि आजच्या कीर्तन एक एक वाक्य सांगतो. आजचं कीर्तन आहे रामनवमी निमित्ताने आणि उद्या आहे रामनवमी. तर आज आजच्या कीर्तनात एक वाक्य पाय पडून सांगतो. आजपासून देवाची सेवा नाही केली तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा केल्याशिवाय राहू नका. आणि उद्या रामनवमी आहे म्हणून सांगून ठेवतो, देवाची सुद्धा सेवा करा, होईल तेवढी करा, देव तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. आणि आज आणि सांगतो, जर कमी कधी पडू दिलं मालदी संती तर आणा. हो, अरे नका करू देवाची सेवा, नका करू कोणाची सेवा, पण आईबापांची सेवा करायला विसरू नका.
माय बाप केवळ काशी, आ माय बाप केवळ काशी.
टाळी वाजवा.
माय बाप केवळ काशी, आ माय बाप केवळ काशी.
तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, आहा पुंडलिके काय केले, आ पुंडलिके काय केले,
हा पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले.
हो, आपण फक्त भगवंत चिंतन करण्यासाठी आलोय. हो, भगवंत चिंतन करण्यासाठी आलोय. हे गाडी बंगला पप्या
गे देवा गे, हृदय मंदिरी शोधोनी पागे, हृदय मंदिरी शोधोनी पागे, हृदय मंदिरी शोधोनी पागे.
टाळी वाजवा जरा, थोडा नॉर्मल मध्ये विको द्या आणि जरा आवाज द्या. विठाला विठाला. मग एक देव देव देव. मग एखादा म्हणेल मी अकरावीला आहे. अकरावीला बारावीला खातं कोण? आणि तुला काय कळत आहे कॉलेज जाऊन? आत्ता शिका, अकरावीला गेला तू आणखी तू तू प्राध्यापकाची टिंगल करतो, त्याला दीड लाख पेमेंट आहे, तुला एकच अंडर पॅन्ट आहे. चला देव देव देव. महिला मंडळ गुरुवार संपले का? संपले संपले का? मग काही वागण्या बिगण्यात फरक? बरं, किती गुरुवारापैकी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या पाया पडल्या? नाही. मग का झकमार हे गुरुवार गेले का? अहो पार्वतीनं गुरुवार केला, शंकर पिऊन आला, काय उपयोग त्याचा? पार्वतीचा दंग उडला, दुर्गे दुर्गड भारी. शंकर म्हणतो लिंबू पी, लिंबू पी, लिंबू पी.